हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल? मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी काही नवीन स्वप्नाचं घर दाखवते. माझं आलं स्वप्न तर भरपूर आहेत, तसं घर घ्यायचं तर तसं तसं घर घ्यायचं आणि तसं घर बनवायचं बी आहे. तर त्यामुळे मी त्या घराला खूप खूप मेहनत केलेली आहे आणि कमसे कम 2-2 घंटे लागले त्या घराला. असं कुठलं घर असाल, तुम्हाला बी विचार पडला असेल, तर नक्की तुम्हाला दाखवते मी कुठलं घर आहे माझ्या स्वप्नाचं आणि नक्की ते पुरं व्हावा ही तुमच्याकडनं मी अपेक्षा करते. असंच तुम्ही मला सपोर्ट देत राहा. जो कोणी चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला काय वाटते, कधी माझं स्वप्नाचं घर पुरं होईल का आत्ताच होईल, एवढ्यातच होईल, <laughs> काय वाटते नक्की सांगा. ते घर बनवायला मी एवढी मेहनत घेतलेली आहे ना, भरपूर काही मेहनत घेतलेली आहे आणि त्या घरासाठी आम्ही अक्षरशः रात्री 1 वाजता जेवण केलेलं आहे. ना कोणाची मदत घेता मी स्वतः एकटीने घर उभं केलेलं आहे. एक नाही, दोन दोन घर उभे केलेले आहेत. तर तुम्हाला बी घर बघायला मज्जा येणार आहे नक्की आणि एकदम छान घर असणार आहे ते. आणि मला कमेंटमध्ये सांगा काय घर कसं आहे आणि काय आहे, तुम्हाला आवडलं की नाही ते बी कमेंटमध्ये सांगा. तर चला, तुम्हाला घर दाखवते मी, ना तुमचा टाईम वेस्ट करता. हे बघा, हे बघा, आमचं स्वप्नाचं घर कसं आहे नक्की सांगा. पण नक्की आम्ही असं घर उभं करणार आहे, हे आपलं स्वप्न आहे, कारण की आपण सध्या भाड्याच्या घरात राहतोय कधींच बी. आणि मग त्यामुळे तर ह्या घराला मी भरपूर मेहनत केलेली आहे रात्री <laughs> अक्षरशः 1 वाजलेला जेवायला. तर कसं वाटलं माझं माझं घर नक्की तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आमची चूल कशी वाटली, आमची गाडी कशी वाटली ती नक्की सांगा. पण मला ह्या गोष्टीचा खूप पश्चाताप आहे, हे घर माझं नाही आहे, हे घर आहे.
हे घर गाईस माझं आहे आणि हे घर माझं आहे.
हेच.
गाईस, तुम्हाला कधी हे वालं घर आवडलं असेल तर लाईक करा. कधी तुम्हाला गाईस हे वालं घर आवडलं असेल तर शेअर करा.
तर असं घर मी कसं बनवलेलं आहे नक्की सांगा. हे घर नक्की आपलं स्वतःचं बी घर होणार ही जिद्द आहे मनामध्ये.
नका द्या. ही मनामध्ये जिद्द आहे, तर तशाच मेहनतीने मी हे रात्री घर बनवलेलं आहे. खिडक्या कशा आहेत नक्की सांगा. आणि हे दार आहे, पण घरात सध्या कोणी राहत नाही. हा
राहतो ना स्पायडरमॅन.
स्पायडरमॅन घरात राहतोय. आणि कसं वाटलं तुम्हाला सांगा मला. शाळा नेमकं मुलं शिकतात का आपण शिकतो, मला तर हे बी कळत नाही काही टायमाला. पण सगळे प्रोजेक्ट बनवायला मला खूप वैताग येतो. कधी मी बनवले बी नाही. लहानाची मोठी झाली, पण माझ्या मुलीसाठी जो ने तो प्रोजेक्ट मी तयार करतेय. आणि हे घर बनवायला थोडी मी भावूक झालेली. म्हटलं मला छान वाटत होतं हे घर बनवायला, काही की काश माझं बी स्वतःचं घर मी असं बनवणार अशी माझी बी इच्छा आहे. त्या घरात आपण जाऊया राहायला, मला सगळ्यांना बी बोलावणार मी. आणि रिद्धी सिद्धीची शाळेची तयारी झालेली आहे, टिफिन बॅगीत ठेवत आहेत ते. तर आज त्यांचा प्रोजेक्ट होता, घर घेऊन जायचंय. आणि टेस्ट बी आहे, प्रोजेक्ट बी आहे. नेमकं त्यांना शिकवायचं काही क्राफ्टचं बनवायचं, मला तर तेच काही कळत नाही. असं अधूनमधून काय बी सांगतात, अगोदरच सांगायला पाहिजे तर कसं माणूस व्यवस्थित बनवतो.
बघू मच्छी टाकले.
आणि पसारा थोडाफार आवरलेला आहे, पण किचन पुरं भरलेलं आहे माझं कामाचं. काय वाटतंय भूमी? आणि भूमीला बरं बी नव्हतं, कारण की आमचे ना सध्या लिपच बंद होती, तर घडी घडी ये जा करण्यामध्ये भरपूर आम्ही थकलेलो, त्यामुळे काही ब्लॉग येत नव्हते. सातव्या माळा चढायचा उतरायचा, त्याच्यानंतर अजून एक घंटा पुढं जायचं, मग त्यामुळे ब्लॉग आपले थांबलेले होते. सध्या आम्ही आजारी होतो भरपूर. इकडं बघा हिचं काय चाललंय, काय वाटतंय? ओ
घर घेतलं ना आता, काय करते?
स्वप्नाचं घर कसं वाटलं माझं आलं?
छान, एक नंबर.
आणि थोडी सुद्धा मदत करत नाही माझे मिस्टर, थोडी सुद्धा मदत करायचं मानत नाही.
आता मुलांना घेऊन नाही जाते शाळेत.
इकडे या असं,
ये बोला.
थोडी सुद्धा मदत करायचं म्हणत नाही. रात्री मी घर बनवती आणि ते लगे दवाखान्यात गेलेले आणि डायरेक्ट 11 वाजताच आले, गर्दी होती म्हणे दवाखान्यात.
काय करणार?
आणि असं एक सुद्धा प्रोजेक्ट मला तर अजूनपर्यंत आठवत नाही तुम्ही बनवलेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही पिशवी त्याच्यात टाक बेटा.
काय वाटतंय सांगा, कधी प्रोजेक्ट बनवला तुम्ही मुलींचा?
बनवलं नाही का? दीदी, काय बनवलेलं आपण दीदी?
दीदीला माहिती, दीदी सांग.
काय म्हणतात ते जो शिवाजी महाराज ते असं पकडतात.
अच्छा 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 अच्छा,
ढाळ ढाळ ढाळ.
हा ढाळ बनवलेली, ते बी खाली कटिंग करून दिली ती, पण सगळं मी केलेलं. हा ना दीदी?
आणि तेव्हा मम्मीने बनवलेले आणि
हा तलवार बी तेव्हा मीच बनवलेली.
तेव्हा मस्त लेडी मी करू, मम्मीनेच करू.
सगळं मम्मीने केलं. ओके ओके.
मग काय, मग तुम्ही काय मला काय बक्षीस वगैरे?
मी आता आहे ना
तर माझं चाललंय आता.
गाईस, तर मी माझं घर घेऊन चालली.
स्वप्नाचे घर चाललेले आहेत आम्ही. तुम्हाला मी सोडणार नाही. मी एवढं घर छान बनवलं, मला काही बक्षीस
देणार ना आल्यावर.
बघितलं?
आल्यावर बघ.
लगा डब्बा बनवायचं सांगितलेलं, लगेच चालले आता एक कामाला. दीदी, बाय बाय.
बाय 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 कसं लागलं घर नक्की कमेंट मध्ये सांगा.
व्यवस्थित हा, कुठल्या
लाईक, शेअर, कमेंट सगळं करा.
झगडा.
पण क्लिक करा. बाय. टाटा.
Bye bye. सगळे घेतले ना मग बॅगेत? आज मला काही जाणार नाही मी, कारण की ते हा संध्याकाळी आणायला मला जावं लागणार आहे.
संध्याकाळी आणायला जाणार ना.
आणि आता चालले. व्यवस्थित पट्टा लावून देऊ म्हणलं.
चालू ना.
हे बघा आमच्या दीदीचं घर. चूल कशी आमची नक्की सांगा.
ते इथे
चुलीवरती स्वयंपाक करायला या. लिपालेले आहे.
हो, त्याच्या दोघांच्या पण.
आणि इकडं दीदीचं.
इथे थांब ना, इथे माझी सुंदर येते इथं. इथे थांब ना 2 मिनिटं. हे बघा माझ्या घर कसं वाटतं सुंदर.
सुंदर. Bye bye.
मी परत दाखवा त्यांना.
बाय.
डबा बनवून ठेवा.
काय काय?
टिफिन टिफिन बनव, टिफिन पटकन.
पप्पा पाठी.
बघितला लगा, टिफिन बनव, कामापुरताच यूज करायचा ना.
कामाला जायचंय, कामाला. Bye bye
हा,
Bye guys.
bye bye bye.
Bye bye. चला आता जाऊया आपण घरी. आता तुम्हाला दाखवते पसारा किती आहे. मुली तर गेल्या, पण आपला पसारा काही सरत नाही. अशी काही गोष्ट होती, तुम्हाला शेअर करूशी वाटली, तर त्यामुळे मी केली. इथं मी मस्त छान गाणे लावलेले होते, पण बंद करून दिले, मग कॉपीराईट येणार. आणि ह्यो माझा पसारा बघा, ह्यो भांड्यांचा पसारा बघू शकतात. ही किचनची साथ कधी सुटणार तर ही तर काही कळतच नाही मला. काय माहित किती किती पसारा ह्यो भांड्यांचा. आता त्यांना टिफिन वगैरे करून दिलेला. आता चुटकी मी आपण पटापट पटापट करते, बाकी काही नाही. कपडे वगैरे तर धुवून झालेले आहेत, फक्त आपलं किचन क्लीन करायचं आणि लादी पुसायचे, कारण की थोडं फेविकॉल वगैरे पडलेले, डाग वगैरे लागलेले आहेत. आता कॉट वगैरे तर साफ झालेला आहे. मनातला किस्सा होता तर तो मी तुमच्या संग शेअर करते. तर ॲक्टिव्हिटी वगैरे आपण भरतो तर शाळेत तर ॲक्टिव्हिटी शिकवतात, पण सिम्पलच शिकवतात, ते बोट वगैरे बनवणं वगैरे असं. पण मी म्हणते हाऊस वगैरे बी मुलांना तुम्ही बनवायचं शिकवा तर मुलांना येणार. आपल्या वेळेस तर मराठी मीडियममध्ये तसं काहीच नव्हतं, ॲक्टिव्हिटी वगैरे शिकवणं वगैरे. हे लोक तर पैसे घेतात, त्यांनी शिकवायला पाहिजे. तर असंच मध्ये आणि पेपर चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मुलांचे, आणि मध्येच ॲक्टिव्हिटी सांगून देतात.
तर त्याच्यात त्यांचं आपण पाठांतर करायचं का हे ॲक्टिव्हिटी बनवत बसायचं, याच्यामध्ये दोन्हीमध्ये काही कळत नाही, का घराचे कामं करायचे. तर चला, काय असेल त्यांचं बी येतो. पण मला तर असं वाटतं, एक तर तुम्ही पहिला ॲक्टिव्हिटी सांगा पॅरेंट्स लोकांना, नाही तर मग एकदम पेपर संपत आले तेव्हा लास्टचे एक दिवस किंवा 2 दिवस असतात तेव्हा सांगा. तर कसं मुलांचं तेव्हा लर्न वगैरे सगळं होऊन जातं, पाठांतर वगैरे सगळं होऊन जातं. तर मग तेव्हा आपल्याला वेळ असतो बनवायला बी आणि माइंड बी आपलं व्यवस्थित फ्रेश असतं. अर्धं मुलांकडं लक्ष द्यायचं शिकवायला, अर्धं त्यांना ओरडायचं तू पाठांतर कर कर, आणि अर्धं कामं आपलेवाले. तर असं काही गोष्टी आहेत. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जो कोणी नवीन असेल तर त्याने नक्की सबस्क्राईब करून जा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी भेटत राहणार.